आपलं mangalsutra आकर्षक आणि साजेसं असावं असा बऱ्याच विवाहित महिलांचा हट्ट असतो. त्यातून अभिनेत्री म्हटलं की हटके डिझाईन आणि नाविन्यपूर्ण दागिने हे आलेच. पण असंच हटके mangalsutra अभिनेत्री अभिज्ञा भावेचंही आहे. आता तुम्हीच पहा का खास आहे अभिज्ञाचं हे mangalsutra. एक चैन, त्याला दोन काळे मणी आणि साजेसं पण तितकंच अनोखं पेंडंट. मग कपडे पारंपरिक असो वा वेस्टर्न, असं mangalsutra घालायला कोणाला आवडणार नाही. दरम्यान जानेवारी 2021 मध्ये अभिज्ञानं मित्र मेहुल पै सोबत लग्नगाठ बांधली होती. तर लग्नात अभिज्ञानं अगदी पारंपरिक mangalsutra घातल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्रीयन पद्धतीचं दोन वाट्यांचं अगदी पारंपरिक mangalsutra अभिज्ञानं घातलं होतं. अगदी थाटामाटात दोघांचंही लग्न पार पडलं होतं. तेव्हा तुम्हाला अभिज्ञाची ही दोन्ही mangalsutra आणि त्यांची डिझाईन कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.